आणि काल आपण औरंगाबादमधल्या कन्नड घाटामधली अवस्था बघितली, पण तिथली दाहकता काय होती ती आज समोर येते. औरंगाबादमधल्या कन्नड तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो एकर शेती वाहून गेली आहे. शेती वाहून गेल्यामुळे शेतीमध्ये मोठ्या कष्टानं पिकवलेली पिकंही आता हातातून निघून गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. कन्नड तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये पाच ते सहा फूट जमीनच वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेत. ही दृश्य आपण पाहतोय कन्नड तालुक्यातली. अचानक परवा रात्री खूप जोराचा पाऊस झाला, साधारण एक ते चारच्या दरम्यान, आणि त्यानंतर झालेलं हे सगळं नुकसान ज्याची दाहकता आज समोर येते. आणि या सगळ्या नुकसानीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
दोन दिवसापूर्वी इथं सपाट जमीन होती, मात्र काल झालेल्या पावसामुळे इथली जमीन कशा पद्धतीने वाहून गेली आहे हे दृश्यांमध्ये तुम्ही पाहत आहात. इथे या कन्नड तालुक्यातील लंगडा तांडा गावातील ही शेती आहे आणि या शेतीवरून किती पाऊस झाला असेल याचा देखील अंदाज तुम्हाला बांधता येईल. इथे जर मी जाऊन उभा राहिलो तर निश्चितच माझ्या खांद्या एवढी जमीन जी आहे, म्हणजे या खांद्या एवढी जमीन इथली वाहून गेली आहे आणि ही अडीच एकर जमीन या शेतकऱ्यांची वाहून गेलेली आहे. आणि इथे अद्रकचं पीक होतं, मात्र ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडं जाऊया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मला सांगा, पाऊस किती होता आणि कशा पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे?
लय भरपूर नुकसान होय साहेब.
नाही, रडू नका तुम्ही, काय झालंय ते सांगा.
एवढा भरपाई पूर्ण व्हायला पाहिजे माझी. अडीच एकराची पूर्ण जशी माझी जमीन होती तशी जमीन झालं पाहिजे.
हा
हा, आणि लय पाऊस जोरात होतो,
हा
आता एवढा माझी भरपाई व्हायला पाहिजे.
हा हा
हा, नाही तुम्ही आत्महत्या करून येऊ.
नाही, असं बोलू नका तुम्ही, आम्ही तुमच्यासाठी आलोय. पण मला सांगा की पावसाची स्थिती काय होती आणि कशा पद्धतीनं एवढं नुकसान झालंय आणि असे किती शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान झालंय?
ते झालं पण स्वतः माझा चाललंय, माझं नुकसान लय समजा. अहो सांडी खाली आहे आपली जमीन, अहो सांडीचं पाणी सगळं वावरामध्ये आलं.
हा हा हा
अहो मग त्या हिशोबानं समजा जमीनच वाहून गेली. अहो हा, आता सहा सात फूट जमीनवरती धूट निघून गेली.
हम्म, हम्म, काय पीक होतं याच्यामध्ये?
अद्रक अद्रक होती
कितीचं नुकसान झालं तुमचं आता हे?
कमीत कमी अद्रक पाच लाखाची अद्रक होती.
हा
हा, दोन अडीच एकर अद्रक पूर्ण, हा पूर्ण वाहून गेली.
हा पूर्ण वाहून गेली. हम्म हम्म निश्चित आपण पाहतोय की अडीच लाख रुपयांची एकरी उत्पादन निघणारं ही अद्रक होती आणि आता आपण पाहतोय की पूर्णपणे ही जमीन वाहून गेलेली आहे आणि हे दगड वरून वाहून आलेले आहेत जमिनीमध्ये.
हा पूर्ण.
आतापर्यंत कुणी आलं होतं का सरकारी अधिकारी इथं?
सरकारी अजून नाही आलं.
आज नाही, अजून नाही आलं इकडं सरकारी.
सर्व पायापासून ते सगळे थरथर कापतायत, त्यामुळं काय यातना या ठिकाणी त्यांना होत असेल हे सांगताना आपण या ठिकाणी पाहतो आहे. डोळ्यातील अश्रू थांबत नाहीत, कारण की ही जमीन वाहून गेली नाही तर त्यांचं स्वप्न वाहून गेलेलं आहे आणि त्यामुळे आता या सर्वांना अपेक्षा एकच आहे, ती म्हणजे शासकीय मदतीची, त्यांना आधार द्यावा हीच अपेक्षा ही सर्व शेतकरी या ठिकाणी व्यक्त करतायत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, एबीपी माझा, लंगडा तांडा, कन्नड, औरंगाबाद.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.
सर्वांना जय शिवराय. सर्व मराठा समाजातील जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आरक्षणामध्ये जेवढे सक्रिय कार्यकर्ते होते, ज्यांनी उपोषणं आंदोलनं केली, त्याचप्रमाणे आता आपल्याला कन्नड तालुक्यामध्ये दुष्काळ निवारण करण्यासाठी एक शासनाचा उपक्रम आहे, विहीर पुनर्भरण व शेतामधील जिथून पाणी वाहत जातं व जिथं पाणी तुंबतं तिथं शोषखड्डा करून त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी शासनाचे काही निधी आहे, तो निधी आचारसंहिता संपल्याच्या नंतर तात्काळ खर्च करावा लागणार आहे. फक्त आपल्यासाठी भावांनो दहा बारा दिवस आहे. यासाठी माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना व मराठा समाजातील ज्यांना समाजाची व काळ्या भुईची सेवा करायची आहे अशा संपूर्ण हुशार व ज्ञानी व अभ्यासू लोकांना का आपण कमीत कमी दिवसामध्ये विहीर पुनर्भरण व शेतामध्ये शोषखड्डा कसा करता येईल यासाठी तहसीलदार साहेब व शासनाच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर ही योजना राबवण्यासाठी आपण प्रयत्न करा. जय शिवराय, जय जवान, जय किसान.